दसऱ्याला सीमोल्लंघन केलं जातं. सीमोल्लंघन याचा अर्थ असा होतो की पूर्वी जे राजे महाराजे होते ना, तर ते आपल्या सीमा वाढवण्यासाठी, आपल्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी आजच्या दिवशी बाहेर पडायचे. मग ते इतर राजांबरोबर करार करायचे किंवा आपल्या सीमा वाढवण्यासाठी ते युद्ध करायचे. यासाठी एक नाव आहे सीमोल्लंघन. दसऱ्याला सीमोल्लंघन केलं जातं. आपल्या सीमेचं सीमोल्लंघन करून म्हणजे सीमा ओलांडून आपण पलीकडे जातो आणि आपलं राज्य कसं वाढवता येईल याचा विचार केला जातो. त्याचप्रमाणे आज आपलं घर हीच आपली सीमा आहे आणि आपलं शरीर हेच आपलं राज्य आहे असं आपण म्हणूया. तर त्यासाठी काय करता येईल या 5 गोष्टी आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे चांगल्या आरोग्यासाठी सीमोल्लंघन करा. म्हणजे आत्तापर्यंत अनेक प्रकारे आपले शरीर जे आहे ते आपला कधी त्रासामध्ये असतं, कधी साथ देत नाही, मग कधी आपण व्यायाम करत नाही, कधी अनेक आजार जडलेले असतात. मग आपल्या मनामध्ये येतो की आज नको उद्या करूया, उद्या नको परवा करूया, मग या जानेवारी महिन्यापासून नक्की मी करेल किंवा मला वॉक करायचा आहे तर आत्ता नको आपण नंतर करूया, असं जे करतो आपण आणि याच्यामध्ये तो उद्या किंवा नंतर कधी उगवत नाही. तर या 2025च्या दसऱ्याला एक संकल्प करा की मी माझ्या आरोग्यासाठी सीमोल्लंघन करणार आहे. माझं आरोग्य चांगलं कसं राहील यासाठी मी विचार करणार आहे आणि मी स्वतःमध्ये तो बदल घडवणार आहे. दुसरी गोष्ट आहे आर्थिक सीमोल्लंघन. आर्थिक सीमोल्लंघन, मला आर्थिक या विषयावर तुमच्याशी लवकरच एका मोठ्या टॉपिकबद्दल बोलायचं आहे, म्हणजे एक वेगळं सांगायचं आहे. पण आज आपण थोडक्यात पाहूया की आर्थिक सीमोल्लंघन म्हणजे काय. आजपर्यंत ना आपण त्याच त्याच रुटीनमध्ये आलेलो आहे. आजपर्यंत तेच सगळे कर्ज आपण फेडत आलेलो आहे. अनेक लोकं व्याजाने पैसे घेतात, मग ते व्याज भरत बसतात आणि मग स्वतःला काहीच असं फार प्रगती होत नाही. किंवा काही लोकं अगदी थोडा पगार आहे ना, त्या थोड्या पगारामध्येच आपलं कसं कसं भागवत असतात. पण आपण थोडा विचार केला, आपण जर नियोजन केलं व्यवस्थितपणे, आर्थिक नियोजन ज्याला म्हणतो आपण, ते जर केलं, आपण एखाद्या एक्सपर्टला भेटलो, आपण आपले स्किल डेव्हलप केल्या, तर याच्या माध्यमातून आपण आर्थिक सीमोल्लंघन देखील करू शकतो. म्हणजे किती वर्ष 25-30 हजार रुपयाची नोकरी करायची, मग मी 30-35 हजार रुपयासाठी काय प्रयत्न केले पाहिजे, मी दिवसातला 1 तास अजून वेगळ्या पद्धतीने खर्च केला पाहिजे का, किंवा माझ्यावर जे कर्ज आहे त्या कर्जांचा कधी विचार केला आहे का, ते कसं मला फेडता येईल आणि माझी आर्थिक सुबत्ता कशी वाढवता येईल, माझा बँक बॅलन्स कसा वाढवता येईल, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे ह्या दसऱ्यापासून. ह्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला सांगतो आहे, या सगळ्या गोष्टी मी अनेक वर्ष करत आहे आणि आत्ता मी जास्त करतो आहे म्हणून तुम्हाला मी सांगू शकतोय. त्यामुळे तुम्ही आर्थिक सीमोल्लंघन नक्की करा आणि चांगलं आर्थिक बाजू मजबूत करा. म्हणजे पहिलं जे काही हेल्थ आहे आणि आत्ता वेल्थ आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे नातेसंबंधासाठी आपल्याला दसरा साजरा करायचा आहे. नातेसंबंध म्हणजे काय, की आपण घरामध्ये अगदी छोटीशी गोष्ट घेऊया की संवाद नसतो, तो संवाद कसा वाढवता येईल, किंवा दिवसातले अर्धा तास तरी, दिवसातला अर्धा तास तरी आपण एकमेकांशी संपर्क करू शकतो का, म्हणजे बोलू शकतो का? किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये आपण सर्व असून सर्वच्या सर्व मोबाईलवर असतात, तर असं न करता आपण आपलं जे काही नातेसंबंध आहे हे सुधरवण्यासाठी घरातल्या लोकांचे अर्थात प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि एवढंच नव्हे तर ज्या नातेसंबंधातून तुम्हाला त्रास होणार आहे त्या नातेसंबंधांना काय म्हणू आपण त्याला की दूर सारणं आणि स्वतःचा उद्धार करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून नातेसंबंधाबद्दल देखील तुम्हाला आणि अर्थात मला देखील आपल्याला सीमोल्लंघन करायचं आहे. चौथं जे आहे ते आहे ज्ञानाचं सीमोल्लंघन, शिक्षणाचं सीमोल्लंघन. आता काय शिक्षण पूर्ण झाली, मी 20 वर्षापूर्वीच ग्रॅज्युएट झालो किंवा मी 25 वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झाली, आता काय उरलेलं आहे? लक्षात घ्या, माणसाचं शिक्षण कधीही संपत नाही, ते अखंडित चालू राहतं. मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी दशेमध्येच असतो आणि तो विद्यार्थीच राहिला पाहिजे तर त्याची प्रगती होते. यासाठी आपल्याला एखादं असं काही क्षेत्र असतं किंवा एखादा विषय असतो तो आवडीचा असतो, पण त्याला वेळ मिळत नाही, आज करू उद्या करू परवा करू असं होऊन जातं. तर त्यावेळेला आपण आज ह्या दसऱ्यापासूनच प्रयत्न करूया की मी दररोज त्याच्यासाठी काही वेळ तरी देईन. ज्या लोकांना भरपूर वेळ त्यांनी दिवसातला 2 तास 3 तास त्या गोष्टीला द्या. तुम्ही आपलं ज्ञान कसं वाढवता येईल याचा विचार करा. चांगली लायब्ररी तुम्ही जॉईन करा. म्हणजे मी स्वतः देखील लायब्ररी जॉईन केलेली आहे, घरी पुस्तक आहेत तर देखील लायब्ररी जॉईन आहे आणि मी पुस्तकं वाचतो, बरोबर ना? तर तुम्ही ज्ञानासाठी देखील सीमोल्लंघन करू शकता आणि ते गरजेचं आहे, कारण की ज्ञान अमर्याद आहे, ते कधी न संपणारं आहे आणि ज्ञानामुळे माणूस हा परफेक्ट बनतो, परिपूर्ण बनतो, हुशार बनतो आणि त्याचबरोबर त्याला मान सन्मान देखील प्राप्त होतो, कारण ज्ञानासारखं पवित्र या जगामध्ये दुसरं काही नाही आहे असं भगवद्गीतेमध्ये देखील सांगितलेलं आहे. पाचवं सीमोल्लंघन करायचं आहे, आपल्या अशांतीच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. आत्मशांती, अध्यात्म. अध्यात्म म्हणजे फक्त देवदेव करणं नव्हे, तर माझ्यामध्ये जे काही आहे, माझ्यामध्ये जे सद्गुण आहेत ते ओळखणं, माझ्या विचारांमध्ये जर खूप जास्त अस्थिरता असेल तर ती दूर करणं, मला माझ्या स्वतःचा उद्धार करण्यासाठी दररोज थोडा वेळ का होईना ध्यानधारणा करणं, त्याचबरोबर आपण हलका ते मध्यम स्वरूपामध्ये थोडा व्यायाम करणं, कारण की व्यायामामधून देखील आपल्या जे काही हार्मोन्स आहेत, हॅप्पी हार्मोन्स, ते देखील स्त्रवत असतात. त्यामुळे तुम्हाला इथे देखील म्हणजे जसं आरोग्यासाठी आपल्याला आरोग्याचं सीमोल्लंघन करायचं आहे तसं आपल्याला आपल्या आत्मज्ञानासाठी सीमोल्लंघन करायचं आहे आणि याच्यामधून देखील आपले चांगले हार्मोन्स स्त्रवतात आणि आपल्याला खूप छान वाटत असतं. त्या 5 गोष्टी लक्षात ठेवा. कोणत्या 5 गोष्टी आहेत या तुम्ही कमेंट करून मला सांगायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त कमेंट कराल तेवढे अधिकाधिक असेच विषय तुमच्यासमोर येतील. लाईक नक्की करा आपल्या व्हिडिओला, त्यामुळे असेच विषय तुमच्यासमोर येतील आणि तुम्हाला एक वेगळा आनंद मिळणार आहे. त्या 5 गोष्टी कोणत्या आहे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आपण या दसऱ्यापासून आपल्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी सीमोल्लंघन करूया आणि अजून आपलं जीवन आनंदी बनवूया. दिनांक 11 ते 14 ऑक्टोबरला रेकीचा ऑनलाईन कोर्स आहे. या कोर्ससाठी ॲडमिशन जरूर घ्या, कारण की आपण जी ऑथेंटिक रेकी आहे ती आपण शिकवतो, जी मिकाओ उसुईंना अपेक्षित आहे ती. आणि जर तुम्हाला एक रेकीचं परफेक्ट ज्ञान घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही जॉईन करा. अधिक माहितीसाठी या क्रमांकावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला बाकीची माहिती देण्यात येईल. आत्ता आपण जो काही संकल्प केला किंवा करणार आहोत याच्यावर ठाम राहा, हळूहळू हळू प्रगती करा. बघा, एक चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य आपण नक्कीच जगणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि असे विविध विषय, माहितीपूर्ण विषय अभ्यासासाठी चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.